माझे नाव तानाजी बंटू पाटील, राहणार वडकशाळी, तालुका करवीर. मी 1 एकर मक्याचा प्लॉट केलेला आहे. मी नेचर किंग टॉप आणि नेचर किंग ड्रीप याबद्दल मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तिची माहिती मला मिळाली होती. त्यामुळे मी त्यांच्या कंपनीकडनं त्याच्या माहिती घेऊन ते औषध वापरण्याचा निर्णय घेतला. त्या औषध वापरल्यामुळे माझ्या प्लॉटची मक्याची उंची झपाट्याने वाढून धाटांची जाडी पण झाली. परत तुम्ही हे पान बघू शकता, पानाची रुंदी पाच पाच बोटं बसायजोगी रुंदी आहे आणि हा प्लॉट तुम्ही बघू शकता, प्लॉट हिरवागार व भरगच्च झालेला आहे. त्यानंतर कोणत्याही प्रकारची या प्लॉटवर कीड नाही आणि हे औषध सर्वांनी वापरावे व ह्या औषधाचा रिझल्ट एक नंबर असल्यामुळे ह्या औषध सर्वांनी वापरून त्याचा अनुभव घ्यावा. आणि उन्हाचा कडाका असूनसुद्धा ह्या मक्याच्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचे म्हणजे त्या उन्हाचा काय तीव्रतेची काही जाणीव झालेली नाही. मग प्लॉट एकदम हिरवागार व भरगच्च आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे औषध वापरून ह्या औषधाचा एकदा ट्रायल घेऊन आपल्या पिकावर एकदा ट्रायल घ्यावी व त्याचा फायदा घ्यावा त्या औषधाचा.